दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी सटाणा येथील नवीन वसाहतीतील अभिमन्यू क्रांती नगर क्रांतीनगर मधील रस्त्यावर पावसाच्या पाण्याचं मोठं तळ साचलंय रस्त्यावर पाण्याचा निचरा होण्यासाठीचे नैसर्गिक स्रोत बंद झाल्यानं रस्त्याला तळ्याचं स्वरूप आलंय रहदारीच्या रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा वाहन चालकांसह नागरिकांनाही मोठा त्रास सहन करावा लागतोय यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे रस्त्यावर पावसाच्या दिवसात पाणी साचून राहत आहे हे पाणी वाहून जाण्यासाठी कोणताही मार्ग नसल्यानं वाहन चालकांसह नागरिकांना या पाण्यातूनच ये येग करावी लागते नवीन वसाहतीतील मुख्य रस्त्यांची दुरावस्था झाली असून त्याला मोठं खड्डे पडल्यानं चिमुकल्यांनाही शाळेत जाताना मोठी कसरत करावी लागते रहदारीचा मुख्य रस्ता असल्यानं या रस्त्यावरून नेहमी वर्दळ असते रस्त्यावरील खड्डे पाण्याखाली गेल्यानं वाहन चालवताना खड्ड्यांचा अंदाज येत नाही त्यांना साचलेल्या पाण्यातूनच रस्त्यानं जावं लागतंय नगर परिषद प्रशासनानं यावर काहीतरी उपाययोजना करण्याची मागणी होत आहे आमच्या अभिमन्यू नगर येथील मुख्य रस्त्यावर अनेक दिवसांपासून मोठमोठे खड्डे पडले या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचत आहे नगरपरिषद प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही गणपती मंदिरामागील रस्त्याची दुरावस्था झाली रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले नगर हे खड्डे लवकरात लवकर बुजवून जनतेला या त्रासातून मुक्त करावं ज्या भागात नागरिक राहत नाही अशा ठिकाणी रस्त्यांचं काम सुरू आहे परंतु मुख्य रस्त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे नगर परिषदेत लोकप्रतिनिधी नसल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय अशी प्रतिक्रिया साई साईसावली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत कोठावदे यांनी दिली